ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
सावित्रीबाई फुल्यांचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
Chhatrapati Shivaji महाराजांचा.
जरा हे अंधारा पडतोय इकडच्या साईडला.
तिघच आहे, पण आपल्या तिघांचच रे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक फोटो घ्या.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त सातारा नगर परिषद सातारा यांच्या वतीनं आज अर्धाकृती पुतळा जुना राजवाडा ऑफिस येथे ठेवण्यात आलेला आहे अभिवादनासाठी. आणि त्यानिमित्तानं शाहूनगरवासीय सर्व बहुजन बांधव या इथे अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. तरी मी सर्व बहुजन बांधवांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि शुभेच्छा देतो.
ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आपण अर्ध्या पुतळ्याचं अभिवादन करण्याकरता जुनी महानगरपालिका येथे हा पुतळा ठेवण्यात आलेला आहे व सर्व जिल्ह्यातील व शहरातील सर्व लोकांना रिपब्लिकन मातंग आघाडीच्या वतीनं आज नम्र अभिवादन करण्यात येतं की या ठिकाणी येऊन सर्वांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं अभिवादन करावं. आज या ठिकाणी सातारचे आपले नगर परिषदेचे शिवसाहेब आहेत आणि काय थोडंसं कामकाज राहिल्यामुळं आपल्याला हा पुतळा, पूर्वीच्या ठिकाणचा पुतळा आपल्याला तिथं उभा करण्यात थोडासा वेळ लागला. पुढच्या वर्षी ही सर्व पूर्वीच्या ठिकाणी साजरी करण्यात येईल एवढंच ह्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.